नशेखोरी विरोधात आमदार बाबर आक्रमक. जिल्ह्यात नियोजनच्या बैठकीत घेतला आक्रमक पवित्रा. काल उच्च व तंत्रशिक्षण मंत्री तथा सांगली जिल्हा पालकमंत्री नामदार चंद्रकांत पाटील यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा नियोजन समितीची पहिली बैठक संपन्न झाली. यावेळी खानापूर आटपाडी मतदारसंघाचा आमदार या नात्याने आमदार सुहास बाबर यांनी विविध प्रश्नांवर प्रशासनाला धारेवर धरले. खानापूर आटपाडी मतदारसंघातील नुकताच गाजलेला विषय नशेखोरीच्या प्रश्नावर सुहास बाबर म्हणाले, आज अनेक तरुण मुले व्यसनाच्या आहारी जात आहेत. राजरोस नशेची औषधं तयार केली जात आहेत. युवा पिढीचे भविष्य वाचवण्यासाठी ठोस कारवाई करण्यात यावी, तसेच नशेखोरी रोखण्यासाठी कडक पावले उचलून नशेखोरीचा नायनाट करावा अशी मागणी केली. जिल्हा वार्षिक योजनेतून महावितरणच्या कामासाठी अर्थात अतिरिक्त ट्रान्सफॉर्मर करणे, लाईन शिफ्टिंग करणे इत्यादी कामासाठी मतदारसंघासाठी जादा निधी मिळण्याची मागणी करण्यात आली. जिल्हा नियोजनच्या या बैठकीत माऊली व भाळवणी येथे नवीन प्राथमिक आरोग्य केंद्र करण्यास मंजुरी देण्यात आली. तर पंचलिंगनगर तालुका खानापूर पारी येथील भैरोबा मंदिर व मायाक्का मंदिर येथील महादेव मंदिर व माहुली येथील वर्ग दर्जा देण्यात आला. विधानसभा निवडणुकीनंतर जिल्हा नियोजनची पहिली बैठक पार पडली. या बैठकीत आमदार बाबर यांनी विविध मुद्दे आक्रमकपणे मांडल्यामुळे सर्वत्र त्यांची चर्चा होत आहे.